नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमातल्या दोनशे तेराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सात जुलै दोन हजार चोवीस. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे पवाडे. ही मी फार पूर्वी लिहिलेली, जवळजवळ अडतीस एकोणचाळीस वर्षापूर्वी ही मी गझल लिहिली होती आणि नऊ डिसेंबर एकोणीसशे नव्वद या दिवशीच्या रविवार सकाळमध्ये ती प्रकाशित झालेली होती. ती गझल माझ्या गझलांकित या संग्रहात सुद्धा ती ही गझल आहे. गझलेचं नाव आहे पवाडे. मी तुझ्या अन तूच माझ्या भोवताली, मी तुझ्या अन तूच माझ्या भोवताली, फक्त श्वासांच्याच होत्या हालचाली. मी तुझ्या अन तूच माझ्या भोवताली, फक्त श्वासांच्याच होत्या हालचाली. जे तुला बोलायचे ते बोलून घे, जे तुला बोलायचे ते बोलून घे तू, बोलण्यासाठीच ही जागा मिळाली. जे तुला बोलायचे ते बोलून घे तू, बोलण्यासाठीच ही जागा मिळाली. डोळसांचा जन्म अंधारात गेला, डोळसांचा जन्म अंधारात गेला, आंधळ्यांच्या तेवती आता मशाली. डोळसांचा जन्म अंधारात गेला, आंधळ्यांच्या तेवती आता मशाली. मी कधीही राहिलो नाही स्वतःचा, मी कधीही राहिलो नाही स्वतःचा, का विचारू मी मला माझी खुशाली. मी कधीही राहिलो नाही स्वतःचा, का विचारू मी मला माझी खुशाली. आज माझ्या सत्यतेचे हे पवाडे, आज माझ्या सत्यतेचे हे पवाडे, काल मी ठरलो इथे बाहेर ख्याली. आज माझ्या सत्यतेचे हे पवाडे, काल मी ठरलो इथे बाहेर ख्याली. मी तुझ्या अन तूच माझ्या भोवताली, मी तुझ्या अन तूच माझ्या भोवताली, फक्त श्वासांच्याच होत्या हालचाली, फक्त श्वासांच्याच होत्या हालचाली. धन्यवाद.